डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे श्री चारसो वीस. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तेरा जून दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपल्याकडे जिकडं बघावं तिकडं आजकाल बनावट पदव्या घेऊन व्यवसाय करणारी माणसं आढळतात. या पदव्यांच्या बनवाबनवीवरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे श्री चारसो वीस. जिकडे बघावे तिकडे सगळीकडेच यादवी आहे. जिकडे बघावे तिकडे सगळीकडेच यादवी आहे. ज्याच्या त्याच्या नावामागे बनावट पदवी आहे. ज्याच्या त्याच्या नावामागे बनावट पदवी आहे. पुन्हा एकदा पहिलं कडू. जिकडे बघावे तिकडे सगळीकडेच यादवी आहे. जिकडे बघावे तिकडे सगळीकडेच यादवी आहे. ज्याच्या त्याच्या नावामागे बनावट पदवी आहे. ज्याच्या त्याच्या नावामागे बनावट पदवी आहे. बनावट पदवी आहे. डॉक्टर, प्राध्यापक, ॲडव्होकेट, डॉक्टर, प्राध्यापक, ॲडव्होकेट असे काही बाही लावले जाते. डॉक्टर, प्राध्यापक, ॲडव्होकेट असे काही बाही लावले जाते. कुणी खात्री करीत नाही म्हणूनच लबाडांचे फावले जाते. कुणीच खात्री करीत नाही म्हणूनच लबाडांचे फावले जाते. म्हणूनच लबाडांचे फावले जाते. याने नावामागे डॉक्टर लावलं, कुणी ॲडव्होकेट लावलं, कुणी प्राध्यापक लावलं, अजून कुणी काय लावलं, तर कुणी त्याचं सर्टिफिकेट तपासून बघताना दिसत नाही किंवा तेवढाच लोकांना उद्योग नसतो, म्हणून या लबाडांचं फावतं. हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. डॉक्टर, प्राध्यापक, ॲडव्होकेट, डॉक्टर, प्राध्यापक, ॲडव्होकेट असे काही बाही लावले जाते. डॉक्टर, प्राध्यापक, ॲडव्होकेट असे काही बाही लावले जाते. कुणी खात्रीच करत नाही म्हणूनच लबाडांचे फावले जाते. कुणी खात्रीच करत नाही म्हणूनच लबाडांचे फावले जाते. म्हणूनच लबाडांचे फावले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, कावळा आणतो कोकिळेचा आव.
कावळा आणतो कोकिळेचा आव, उघड त्याची गायकी आहे. कावळा आणतो कोकिळेचा आव, उघड त्याची गायकी आहे. लबाडांना पक्के ठाऊक असते आपली काय लायकी आहे. लबाडांना पक्के ठाऊक असते आपली काय लायकी आहे, आपली काय लायकी आहे. सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं कडवं पुन्हा एकदा. कावळा आणतो कोकिळेचा आव, उघड त्याची गायकी आहे. कावळा आणतो कोकिळेचा आव, उघड त्याची गायकी आहे. लबाडांना पक्के ठाऊक असते आपली काय लायकी आहे. लबाडांना पक्के ठाऊक असते आपली काय लायकी आहे, आपली काय लायकी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं श्री चारसो वीस.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.